नगर येथे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या उपस्थितीत चोवीस जून रोजी धान्य साठवणूक केंद्राचे शुभारंभ संपन्न. या प्रसंगी हिमायतनगर तालुक्याचे प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती रफिक सेठ, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल जावीद भाई, महावीर सेठ श्री श्रीमाळ, माजी नगरसेवक सरदार खान, तहसीलदार पल्लवी टेमकर, रामभाऊ ठाकरे, जनार्दन ताडेवाड, प्रवीण शिंदे, संजय कायतवाड, विठ्ठल ठाकरे, कुणाल राठोड, संजय माने, काँग्रेस शहराध्यक्ष वायद साहब, अन्सार शेवालकर आदी सामाजिक व राजकीय कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
धान्य साठवणूक केंद्राचे उद्घाटन झाले, त्या संदर्भात काय सांगणार शेतकऱ्यांना?
अ, जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना आहे. त्याच्या अंतर्गत आज हिमायतनगर विविध कार्यकारी सोसायटीने अ, एक धान्य गोडाऊनचे एक हजार मेट्रिक क्षमतेच्या गोडाऊनचं भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी घेतलेला आहे. अ, मी यांचं स्वागत करतो, कौतुक करतो, कारण अ, धान्य साठवणूक करण्याची क्षमता अ, यामध्ये वाढणार आहे आणि जी धान्य रिसिप्ट योजना आहे त्यामध्ये सत्तर टक्के प्लेज घेऊन त्यांना डिस्ट्रेस सेलिंगपासून वाचवलं जातं. तर ही खूप मो- मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि अ, एक मोठा सपोर्ट मिळणार आहे आणि विविध कार्यकारी सोसायटीला अ, जे काय त्यांचे बिझनेसेस वाढवण्यासाठी याची मदत होणार आहे, कारण जेवढ्या सोसायट्या अनेक वेगवेगळे बिझनेस करतील त्यांची आर्थिक अ, जी काय हेल्थ आहे ती चांगली होईल आणि परिणामी सहकार पण अजून मजबूत होईल.